मला चांगलं, सुंदर, आनंदी आयुष्य जगता आलं पाहिजे. पैसा लागतो जगायला. पैसा खुदा तो नहीं और खुदा की कसम खुदा से कम भी नहीं. <laughs> जगायला पैसा लागतो, पण केवढा? जगायला लागतो तेवढाच, बस. बाकी काय गरजा असतात आपल्या? अर्थशास्त्राचा एक बेसिक नियम आहे की वॉन्ट्स आर अनलिमिटेड. गरजा अमर्याद असतात. तुम्ही वाढवाव्या तशा वाढतात. माझ्या लहानपणी वीज नव्हती, वीज नव्हती त्यामुळे TV नव्हता, TV नव्हता, तुमचा फोन नव्हते घरी. हां, एक रेडिओ असायचा, ट्रान्झिस्टर, वाचन आणि ते ऐकणं एवढ्याच बेसिक गरजा होत्या. मग फ्रीज आला. हां, आता AC ही गरज झालेली आहे. हां, आता वॉशिंग मशीन ही गरज झालेली आहे. आता मोबाईल ही गरज झालेली आहे. ह्या सगळ्या गरजा वाढत गेल्या आहेत. माझ्या गरजा मर्यादित आहेत आणि त्यामुळे Work Life Balance ज्याला म्हणतात ना, ते मी आयुष्यभर करत आलो.